सगळ्यांना जय शिवराय आणि सगळ्या पत्रकार बांधवांचा सुद्धा गोरगरीब मराठ्यांच्या प्रश्नासाठी तुम्ही खूप सहकार्य केलं साथ दिली मदत केली त्याबद्दल तुमचं खर महाराष्ट्रातल्या सहा सात करोड मराठा समाजाच्या वतीनं अभिनंदन करतो कौतुक करतो विशेष करून शेवटी काही हो माझ्या गरीब मराठ्यांनी जीवाची बाजी लावून अखेर ही लढाई खूप प्रतीक्षा होती अनेक शतकापासून ते लढाईला शेवटी मराठ्यांनी यश त्यांच्या पदरात काढून घेतले म्हणून सगळ्यात अगोदर महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना या आनंदाच या काढलेल्या तीनही जी आरच समाजाला सगळ्याच क्रेडिट देतो सगळं यश समाजाने त्यांनीच मिळवलं नाम मात्र मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र शब्दावर मराठा समाजाने विश्वास ठेवा आणि ठेवलाय पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा सगळे मराठी आरक्षणात जाणार म्हणजे जाणार याच्यात मात्र शंका नाही कोणी ठेवायची पण नाही ज्यांच्या नोंदी नाही म्हणून तर गॅजेटिअर लागू करायच त्याचा जी आर खूप आवश्यक होतो जो अठराशे एक्क्याऐंशी पासून काढला नाही एक साधी ओळ सुद्धा मराठ्यांच्या हिताची सरकारनं लिहिली नव्हती पंच्याहत्तर शहात्तर वर्ष झालं स्वातंत्र्य मिळ मराठ्यांच मराठवाड्यातला हक्काचं गॅजेटियर असून साधी ओळ सुद्धा मराठ्यांच्या हिताची सरकारनं दिली नव्हती साधी ओळ लिहून एक फक्त संयम आणि शांतता ठेवा आणि शांत टोक्यानं विचार करा एखादा विदूषक आणि अविचारी माणसाच्या वरती विश्वास ठेवू कधीही आपण आपला संयम ढळू द्यायचा नाही विश्वास ढळू द्यायचा कारण निर्णय घेताना हमेशा आम्ही दोघ जण निर्णय घेतो हो निर्णय घेताना कधी एकटा घेत नाही मी हमेशा आम्ही दोघ जण निर्णय घेतो माझे सात करोड घोर जनता आणि मी बाकी काहींच पोट याच्यासाठी दुखत असत आता त्यांच्या हातातून सगळं गेलं त्यांना ज्या आरक्षणावरती राजकारण करायचं होतं ज्या गॅजेट वर राजकारण करायचं होत जे काही नाटक का आधीमध्ये करून त्याच्यावरती त्यांचं जीवन पूर्ण जगत होते ते आता पूर्ण कोलमडत कोलमडायला आलं पूर्ण मग आता काय करायचं काहीतरी म्हणायचं हे लोक कधीच आपल्या बाजूने बोललेले नाही आणि आजची घटना नाही अनेक वेळेस माझ्या मराठा समाजाला अनुभव आहे माझा कुठलाही निर्णय म्हणतो मी कुठलाही म्हणतो सुरुवातीचे आठ ते पंधरा दिवस मराठ्यांना वाटत आय हे नव्हतं करायला पाहिजे आणि आठ पंधरा दिवसांनी वाटतं पाटलांनी केलं तेच योग्य केलं मी काय करतोय हे मराठा बांधवांनी समजा आता ज्याच्या नोंदी नाहीत त्याच्यासाठी आता आपण गॅजेट मराठवाड्यातला एकही मराठा आरक्षण वाचव राहणार नाही हे पक्क डोक्यात ठेवा आणि आनंदी राहा कोणाचं ऐकून तुमचं आणि माझं भलं होणार नाही हे खूप टळ्या उठणार आहेत आणखी सरकारच्या बाजूनं बोलून निगेटिव्ह पसरायचं तरी खुश करायचं समजून घ्या मी दोन तीन कसा बसतो म्हणून ज्याच्या नोंदी नाही त्याच्यासाठी ती जाण्याची समिती केली गाव स्तरावर तालुका स्तरावर हैदराबाद मध्ये असणाऱ्या नोंदी म्हणजे मराठवाड्याचा मराठा हाच कुणबी आहे याच्यासाठी तिघा जनाची समिती केली ज्यांच्याकडे जमीन नाही त्यांनी कोणाची पत्र देऊन कोणबी प्रमाणपत्र निघणार प्रक्रिया लवकर सुरू होणार लक्षात ठेवा ज्याच्याकडे हो जमिनी आहे त्याच्या सात बाऱ्यावरती त्या तिघा जनाच्या सदस्य समितीनं तो ताबडतोब वर्ग करून तहसीलदार कलेक्टर यांच्या माध्यमातून तुम्हाला प्रमाणपत्र दिले जात हैदराबाद गॅजिटिअर नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या व्यक्तींना कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावेत याबाबतचा तो जी आर शंका कुशंका डोक्यात व्हायची गरज नाही शंका कुशंका करणारे आपल्या बाजूने का बोललेच नाही आणि बाबा मी, मी। नहीं, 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 का वाटवलं करेन तुमचं मराठा समाजाच मी का वाटवलं करेन दोन चार जण बोलले असं पत्रकार बांधवांचं म्हणणं म्हणून बोललो मी नाही तर मी लय आनंद समाजला आनंदी आणा आम्हाला काय देणं घेणे कोणाचं बोलला काय नाही बोलला काय व म्हणणं हे म्हणून बोलितो तो बोल आमका तज्ज्ञ बोलता आमका तज्ज्ञ परत याच्याही पलीकडे सांगतो जर वाटतच असं गैरसमजच वाटत असेल तर तिथं मंत्री मंत्रिमंडळाला स्पष्ट सांगितलेलं बघा बर का मराठा भावानो यांना तुमच्या तर मायातली दुरी निर्माण करून तोडायचे एकदा तुमच्यापासून बाजूला गेलो की वाटूल झालं की यांचा उद्देश आणि मी प्रखरपणानं फक्त आणि फक्त मराठा समाजाच्या लेखी बाळेच पोरा बाळांच कल्याण करतो आणि मग आता विषय पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा जर आरक्षणात गेला तर खाली काय राहील आपल्याला बोंबलायला काही मिळवायला काय नाही राहील त्यामुळं कोणीही विश्वास ठेवायचा नाही पुन्हा ते सांगतो की मी कावट वगैरे त्याच्या पुढचं सांगतो जर आसनच गरीब मराठ्याला काही शंका ह्या असल्या बारुळ्या लोकांमुळं संभ्रम निर्माण करणाऱ्या लोकांमुळे यांचे हात पाये मन आणि मस्तक कवाच आपल्या बाजूने चाललेल नाही यांचं कधीही मन मस्तक यांचे बुद्धी आणि विचाराचे संस्कार मराठे सोडून सरकारच्या दिशेनं पावलं गेलेले सरकार कोणतं असू द्या त्या सरकारकडून बोलतो ठीक आहे काय देण घेणे त्यांना आपलं महत्व द्यायची गरज नाही सोडू द्या ना मी आहे ना आहे तोवर मी तुमचा वाटोळा करायचं असतं ना अठ्ठावन लाख नोंदी शोधून तीन कोटी मराठ्याला आरक्षण दिलं नसतं मुलीला मोफत शिक्षण दिलं नसतं सारथेमार्फत निधी घेऊन पोरांना पुढे जायला मदतच केली नसती कित्येक तरी एमपीएससी चे पोरांचे विषय असतील विद्युत चे असतील पोलीस मधले असतील आरोग्यातले असतील प्रश्न सोडले नसते तुमचा आणि माझा म्हणजे गरीब मराठ्याचा आणि माझा विश्वास ढळला पाहिजे विश्वास राहायला नाही पाहिजे ही त्यांचा उद्देश आहे तेव्हा ढळू देऊ ना कारण मला काही कमायचं नाही मला फक्त तुम्ही मराठा समाज आणि तुमचे लेकर बाळ मोठे झालेले कामाचे